पोलीस सगळ्या गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. बीडमधला प्रकार सुद्धा वाचवण्याचा आहे, यामध्ये पोलीस त्यांना वाचवत आहेत. नागपूरमध्ये राहणारे प्रशांत कोरटकर ते मुख्यमंत्री Davendra Fadnavis यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत. कोरटकर यांनी जे वक्तव्य केलं त्याचा निषेधच आहे. अशा नालायक हरामखोर लोकांना ताबडतोब गजाआड टाकलं पाहिजे, त्यांना तंबी दिली पाहिजे. महाराष्ट्र हे सहन करू शकत नाही. छत्रपतींचा अपमान महाराष्ट्र सहन करणार नाही, असे कोरटकरांबद्दल बोलताना यशोमती ठाकूर म्हणाल्या.
बिलकुल पोलीस सगळ्या गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न करतो. बीडमधला प्रकार वाचवण्याचाच आहे, पोलीसच वाचवत आहेत त्या लोकांना. आणि नागपूरमध्ये जे राहणारे जे अतिशय निकटवर आदरणीय देवेंद्रजींचे आहेत कोरटकर, त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा निषेधच आहे. अशा हरामखोर आणि नालायक लोकांना ताबडतोब त्या ठिकाणी गजाआड टाकलं पाहिजे आणि त्यांना तंबी दिली पाहिजे. असं वागता बिलकुल महाराष्ट्र हे सहन करू शकत नाही. छत्रपतींचा अपमान महाराष्ट्र सहन करणार नाही, एवढं मी सांगते.